च्या माध्यमातून हे अठरा वर्ष आणि एकोणीसव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या वर्षी पण त्याच पद्धतीने केला जाईल. यावर्षी नवीन बँड असल्यामुळे अमित हडकर आणि त्यांची पूर्ण टीम सोबत असणार आहे आणि त्यांचे सर्व कलाकार त्याच्या हस्ते पण असतील आणि आपल्यामध्ये मराठी हिंदीमधील सर्वच कलाकार इथे उपस्थित दाखवतात, ती पण उपस्थिती यांची त्यांची असेलच. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि सर्व मंत्री खासदार आपले जे दरवर्षीप्रमाणे येत आहेत त्यावेळी उपस्थिती दाखवतील. आणि या माध्यमातून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी जो दही दहीहंडी उत्सव साजरा केला जातो तो महाराष्ट्रामध्ये आपल्या माध्यमातून तो फिर दाखवला जातो. त्या माध्यमातून यंदा पण त्याच्यापेक्षा चांगला दहीहंडी उत्सव आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने साजरा केला जाईल.
किती लाखाची
साहेब, किती Govinda पथके इथे हजेरी लावणार आहेत?
मला वाटतं दरवर्षीप्रमाणे दोनशे अडीचशे Govinda पथक हजेरी लावत असतात. या वर्षी पण त्याच पद्धतीने Govinda पथक हजेरी लावतील आणि महा जसं ह्या दहीहंडीला जर विश्वविक्रम झाला त्याला करतील असे आम्हाला अपेक्षा आहे.
सर किती लाखांची बक्षीस देणार?
मला पहिलं बक्षीस आपण विश्वविक्रम केला तर त्याला एकवीस लाखाचं बक्षीस आहे आणि जर नऊ थर ठाण्यामध्ये सर्वप्रथम लावले त्याला अकरा लाखाचं बक्षीस आहे आणि बाकी तर बक्षीस आहेतच.
महिला महिलांसाठी काय?
महिलांमध्ये आपण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महायुतीच्या सरकारने ladki bahin yojana काढली, तशीच आम्ही ladki bahin दहीहंडी योजना यंदा ठाणे शहरामध्ये संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लावली आहे. त्या माध्यमातून बहिणीसाठी जास्तीत जास्त बक्षीस द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.